कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. शिरोशेपाडा येथे झाला एस टी बस व कारचा अपघात. अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. मृत व्यक्ती खापरी कामतपाडा येथील रहिवासी. आत्ताच्या घडीला एक अपघात ब्रेकिंग मुरबाड कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावरून येत आहे. मुरबाडमधील शिरोशेपाडा येथे एर्टिगा गाडी व परिवहन महामंडळ एस टी बसचा भीषण अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातामध्ये मुरबाडमधील खापरी कामतपाडा येथील जयराम कवटे यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी मदत कार्य केले. महामार्गावर ओव्हरटेक करताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अपघातामध्ये दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले.